Sonam smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला सुंदर अशी बोटनेकची डिझाईन दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा इथे शोल्डर 3.25 इंच मी घेतलेला आहे. पूर्ण जे शोल्डर आहे ते मी 7 इंच घेतलेलं आहे. मुंडा खोली मी 7 इंच घेतलेली आहे. आणि बघा इथे शोल्डर मी 3.25 इंच घेतलेला आहे. त्यानंतर गळा रुंदी ते मोजून घेतली. इथे 2.5 इंचावरती बघा एक मार्किंग केलेलं आहे. ह्या साईडला सुद्धा 2.5 इंचावरती मार्किंग करून बॉक्स तयार करून घेणार आहे. यानंतर इथून इथे 1 इंचाचं मार्किंग करून बोटनेकचा शेप देऊन घेणार आहे. तर बघा इथे व्यवस्थित मी बोटनेकचा शेप देऊन घेतलेला आहे. इथे बघा 1 इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे. ह्या साईडला सुद्धा 1 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि आपल्याला इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. मधला जो स्पेस आहे तो मी 1 इंचाचा ठेवलेला आहे आणि या पद्धतीने बघा बॉक्स तयार करून घेत आहे. बॉक्स तयार केल्यामुळे आपल्याला शेप द्यायला अगदी सोपं जातं. यानंतर इथून बघा मी 1 इंचावरती मार्किंग करणार आहे आणि या पद्धतीने बघा आपल्याला इथे शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने आपण इथे शेप देऊन घेतलेला आहे. तर बघा शेप देऊन झालेला आहे. आपण वरचा फक्त शेप इथे कट करून घेणार आहोत. तर बघा इथे मी शेप कट करून घेतलेला आहे. ही सुलट बाजू आहे, ही उलट बाजू आहे. सुलट बाजू आपल्याला वरती ठेवायची आहे आणि त्यावरती बघा या पद्धतीने आपण अस्तर ठेवून घेणार आहोत. आणि आपल्याला बघा खालून पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. तर बघा खालून पाव इंचावरती टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला गळ्याच्या कडेने पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. यानंतर बघा एक्स्ट्रा जे कापड आहे ते इथे मी कट करून घेणार आहे. आणि बघा आपल्याला इथे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. ॲज it is आपल्याला खालीसुद्धा सेम करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा जे कापड आहे ते इथे मी कट करून घेतलेलं आहे. यानंतर छोटे छोटे कटसुद्धा मी इथे मारून घेतलेले आहेत. आणि बघा या पद्धतीने आपल्याला पलटवून इथे घ्यायचं आहे. तर बघा इथे व्यवस्थित मी पलटवून घेतलेलं आहे. आपल्याला कडेने आता टीप मारून घ्यायची आहे.
सेम त्याच पद्धतीने बघा आपल्याला गळ्याच्या कडेने सुद्धा टीप मारून घ्यायची आहे. अस्तरवरती दिसणार नाही याची काळजी घेत घेत आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला अस्तर जॉईन करायचं आहे. तर बघा चुन्या न पडता इथे व्यवस्थित आपल्याला अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा जे कापड आहे ते इथे मी कट करून घेते. यानंतर बघा आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकसारखं इथे मी पार्ट करून घेतलेले आहेत. आणि बघा हा जो आपण शेप ड्रॉ केलेला आहे तो थोडासा मी डार्क करून घेणार आहे. तर बघा इथे मी शेप डार्क करून घेतलेला आहे. आणि बघा इथे मी canvas घेतलेला आहे आणि कॅनव्हासवरती आपल्याला आहे तसा शेप इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने मी इथे शेप ड्रॉ करून घेत आहे. यानंतर बघा आपल्याला शेपच्या कडेने 1 इंचाचं अंतर ठेवून एक्स्ट्रा जे canvas आहे ते इथे कट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे व्यवस्थित मी कट करून घेतलेला आहे. तर बघा दुसऱ्या साईडला सुद्धा सेम मी शेप ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि बघा या पद्धतीचा आपण canvas इथे तयार केलेला आहे. तर बघा इथे मी अस्तर कट करून घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपल्याला canvas ठेवून एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. आणि बघा शेपच्या कडेने आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. बरोबर त्या शेपवरतीच टीप आली पाहिजे या पद्धतीने इथे मी टीप मारून घेत आहे. तर बघा इथे मी टीप मारून घेतलेली आहे. यानंतर आपल्याला इथे बघा छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत.
आणि या पद्धतीने बघा आपल्याला फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे कडेने. तर बघा इथे मी टीप मारून घेतलेली आहे. या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायचे आहे. तर बघा ब्लाऊजवरती सुद्धा आपल्याला फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायचे आहे. तर बघा या पद्धतीने मी ते खून करून घेतलेले आहे आणि आपल्याला या पद्धतीने canvas ठेवून घ्यायचा आहे. जसं आपण शेप ड्रॉ केलेला आहे तसंच आपल्याला इथे ठेवून घ्यायचं आहे. तर बघा इथे व्यवस्थित मी एकावरती एक पॉईंट आलेला आहे की नाही हे चेक केलं आणि मध्यावरती बघा इथे पिना लावून सेक्युअर करून घेतलेला आहे. यानंतर बघा आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तर बघा आपण जिथे पहिली टीप मारली होती त्याच टीपवरती मी इथे टीप मारून घेत आहे. तर बघा इथे व्यवस्थित मी टीप मारून घेतलेली आहे. यानंतर बघा आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. पाव इंचाचं अंतर ठेवायचं आहे. जिथे आपण टीप मारलेली आहे त्या टिपेच्या कडेने आपल्याला पाव इंच अंतर ठेवायचं आहे आणि एक्स्ट्रा जे कापड आहे ते या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या पद्धतीने बघा कट मारून घ्यायचे आहेत, म्हणजे canvas आतमध्ये व्यवस्थित फोल्ड होईल. अगदी छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत आणि बघा या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेला आहे. आपल्याला कडेने टीप मारून घ्यायची आहे.
तर बघा इथे मी व्यवस्थित टीप मारून घेतलेली आहे. आता आपण टक्स टाकून घेणार आहोत. तर बघा इथे 1 इंचावरती मार्किंग करून बघा या पद्धतीने मध्यावरती मी टेप फोल्ड केलेला आहे आणि मध्यापासून वरती 3.5 इंचावरती मार्किंग करून दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे इथे टक्स टाकून घेतलेले आहेत. सेम प्रोसेस इथे मी फॉलो केलेली आहे. आणि या पद्धतीने बघा आपल्याला पकडून टीप मारून घ्यायची आहे. तर बघा इथे मी टक्स टाकून घेतलेले आहेत. तर हे आपण साईडला ठेवून घेऊया. तर बघा या पद्धतीचा चौकोन इथे मी कट केलेला आहे. 3 इंचाचा हा चौकोन आहे. तर बघा या पद्धतीची इथे मी तार घेतलेली आहे. तुमच्याकडे जे पण अवेलेबल आहेत ते तुम्ही ते घेऊ शकता. आणि या पद्धतीने बघा एका कोपऱ्यातून मी ते फोल्ड करून घेत आहे आणि फोल्ड केल्यानंतर ती तार साईडला काढून घेतलेली आहे आणि या पद्धतीने बघा चुन्या पाडून मी घेत आहे. तर बघा या पद्धतीची इथे पाकळी मी तयार करून घेतलेली आहे आणि आपल्याला इथे दोऱ्याच्या साहाय्याने बघा हे पॅक करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने मी ते लॉक करून घेतलेलं आहे जेणेकरून ते नंतर दोरे निघणार नाहीत. तर बघा सेम याच पद्धतीच्या मी भरपूर साऱ्या पाकळ्या इथे तयार करून घेतलेल्या आहेत. तर आपण हे साईडला ठेवून घेऊया. यानंतर बघा एक एक पाकळी आपल्याला इथे लावून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा एक एक पाकळी मी या पद्धतीने लावून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी सर्व पाकळ्या इथे लावून घेतलेल्या आहेत. तर बघा इथे मी व्यवस्थित अशा पाकळ्या इथे लावून घेतलेल्या आहेत. यानंतर इथे मी लेस लावून घेणार आहे.
तर बघा वरच्या साईडला सुद्धा आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. तर इथे लेस लावून झालेले आहे. एक्स्ट्रा जे दोरे वगैरे आहेत ते इथे मी कटिंग करून घेतलेले आहेत. तर हा पार्ट आपण साईडला ठेवून घेऊया. तर बघा इथे मी अशा पद्धतीच्या पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आपल्याला सुंदर असं इथे फूल तयार करायचं आहे. त्यासाठी बघा एक एक पाकळी आपल्याला ते दोऱ्यात घालून घ्यायचे आहे. आणि बघा या पद्धतीने आपल्याला इथे गाठ मारून घ्यायची आहे. तर बघा सुंदर असं आपण फूल तयार करून घेतलेलं आहे. तर इथे मी बटन घेतलेलं आहे आणि बटन मी ते अटॅच करून घेत आहे. तर बघा ते सुंदर असं मी बटन लावून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने ठेवून आपण इथे फूल अटॅच करून घेणार आहोत. व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित पॅक करून घेतलेलं आहे. आणि बघा आपल्याला इथे मणी लावून घ्यायचे आहेत. तर बघा या पद्धतीने इथे मणी लावायचे आहेत. तर बघा या पद्धतीने मी सगळीकडे मणी लावून घेतलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे लटकन सुद्धा तयार करून मी लावलेले आहेत. त्यामुळे नक्कीच आपल्या ब्लाऊजला खूप छान असा लुक आलेला आहे आणि छान अशी आपली बोटनेकची डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.